तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण एका अशा स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत ज्याच्यामध्ये वन रेशो फायचा मित्रांनो ह्या ठिकाणी स्प्लिट अनाऊन्स झालेला आहे. म्हणजे जर रेकॉर्ड डेटच्या अगोदर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर रेकॉर्ड डेटनंतर ह्या स्टॉकची संख्या मित्रांनो पाच होणार आहे. म्हणजे थोडक्यात एक प्रकारचे मित्रांनो हे स्टॉकचे तुकडे केले जातात, ज्याच्यामुळे काय होतं, स्टॉक्समध्ये लिक्विडिटी ह्या ठिकाणी वाढण्याचं काम केलं जातं आणि त्याच्यामुळे स्टॉकमध्ये जे काही छोटे इन्व्हेस्टर्स आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी काय करू शकतील, इझिली इन्व्हेस्टमेंट करू शकतील. सो स्प्लिटची तशी बरीचशीच कारणं असतात, पण कोणत्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयी चर्चा करूया. पण मित्रांनो आता बघा, हा जो स्प्लिट अनाऊन्स झालेला आहे ती कंपनी कोणती आहे आणि त्या स्प्लिटसाठी आपण स्टॉक खरेदी केला पाहिजे का त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. त्याचबरोबर जे काही रेकॉर्ड डेट आहे, जे काही कंपनीचे फंडामेंटल्स आहे त्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला सध्या नितांत गरज आहे. सो हे जे काही चॅनल आपण बनवलेलं आहे आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच बनवलेलं आहे. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट तुमचा नक्की दाखवा. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे I O L chemicals and pharmaceuticals limited. आता ही जी काही कंपनी आहे नावावरूनच तुम्हाला कळालं असेल की एक फार्मा सेक्टरची कंपनी आहे आणि फार्मा सेक्टरची कंपनी असल्या असण्याबरोबरच मित्रांनो जे हे काय जे काही केमिकल्स आहेत ते केमिकल्ससुद्धा बनवण्याचं या ठिकाणी कंपनी काम करते. म्हणजे जे काही स्पेशलाइज केमिकल्स आहेत ते केमिकल्ससुद्धा कंपनी बनवते. त्याचसोबत मित्रांनो जे काही फार्मास्युटिकल ड्रग्ज आहेत ते सुद्धा एक कंपनी बनवते आणि त्यांचं एक्सपोर्ट्स करण्याचंही या ठिकाणी कंपनी काम करते. आता ही कंपनी मित्रांनो ह्यासाठी विशेष आहे कारण ह्यांचं एक मित्रांनो ड्रग आहे किंवा एक ह्या ठिकाणी असं मेडिसिन आहे जे पेन किलर आहे आणि त्याचा पस्तीस टक्के मित्रांनो वर्ल्ड वाईड मार्केट शेअर ह्यांच्याकडे आहे. ओके, त्यामुळे ह्या कंपनीला एक चांगला बेनिफिट आपल्याला मिळताना दिसत आहे. तीनशे पंच्याऐंशी रुपये मित्रांनो क्लोजिंग प्राईस आहे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचा. आत्तापर्यंतचे रिटर्न्स तुम्ही बघू शकता सहाशे एकोणचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स आहेत. दोन हजार दहामध्ये याचा I P O आलेला होता आणि जो काय आत्तापर्यंत लाईफ टाईम हाय आहे मित्रांनो पाचशे सदतीस रुपये सत्तर पैशांचा याचा लाईफ टाईम हाय आहे आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जर आपण विचार केला तर स्टॉक ऑलरेडी चोपन्न टक्के ह्या ठिकाणी घसरलेला आहे असं आपल्याला दिसतंय. सो सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक आपण बाय करायचा आहे का त्याविषयी आपण चर्चा करू. तर मित्रांनो जी काय रेकॉर्ड डेट आहे ती रेकॉर्ड डेट काय असणार आहे. सो मित्रांनो अकरा मार्च ह्या ठिकाणी काय असणार आहे मित्रांनो, रेकॉर्ड डेट ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जर ह्या डेटच्या अगोदर जर तुमच्याकडे हा स्टॉक असेल तर तुम्हाला स्प्लिटचा बेनिफिट मिळणार आहे. आणि मित्रांनो आत्ता जे काही प्राईस आहे आत्ताच्या प्राईसनुसार मी तुम्हाला सांगतोय की ज्यावेळेला वन रेशो फायमध्ये हा स्टॉक स्प्लिट होईल त्यावेळेला एका स्टॉकचं जे काही प्राईस असेल ते शहात्तर रुपये ह्या ठिकाणी होणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे आत्ताच्या प्राईसनुसार मी सांगतोय, जर प्राईस वर खाली झालं तर ही जी काही अमाऊंट आहे शहात्तर रुपये ती पुढे मागे थोडीशी होऊ शकते. तर कंपनीने मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये अनाऊन्स केलेलं होतं की हे काय करतील, स्प्लिट देतील आणि फायनली त्याची रेकॉर्ड डेट ह्यांनी काय केलेली डिक्लेअर केलेली आहे. आणि मित्रांनो बघा हा जो स्प्लिट आहे आता जी काही फेस व्हॅल्यू असणार आहे ती दहा रुपयाची आहे, तर स्प्लिट झाल्यानंतर मित्रांनो फेस व्हॅल्यू काय होईल, दोन रुपये ह्या ठिकाणी होईल. म्हणजे अजून एकदा स्कोप आहे की हा स्टॉक काय होऊ शकतो भविष्यामध्ये पुन्हा एकदा स्प्लिट होऊ शकतो. आता मित्रांनो बघू शकता की कंपनी काय करते ह्या ठिकाणी जे काही फार्मास्युटिकल ड्रग्ज बनवते. आयबीप्रोफेन नावाची ह्यांचे काय मित्रांनो पेन किलर आहे, त्याचा ग्लोबली ह्यांच्याकडे पस्तीस टक्के मार्केट शेअर आहे. सो हा त्यांच्यासाठी एक मोठा कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज आपल्याला दिसून येतोय. आता बावीसशे पंचावन्न कोटी रुपयांचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे. पी बघा बावीसचा मित्रांनो पी आहे, बुक व्हॅल्यू दोनशे त्र्याऐंशीची आणि तीनशे चौऱ्याऐंशी रुपयांचं मित्रांनो करंट प्राईस आहे. म्हणजे व्हॅल्युएशन काय सध्या ह्या लेवलवरती फेअर आपल्याला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, चला आता आपण रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयडचा जर विचार केला तर अनुक्रमे मित्रांनो आठ पॉईंट अडुसष्ट आणि बारा पॉईंट तीन टक्के आहे. म्हणजे ठीकठाक रिटर्न कंपनी कमवते, असं नाही की फारच खराब परफॉर्मन्स आहे आणि असं पण नाही की फारच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी परफॉर्मन्स कंपनी रिटर्नच्या अनुषंगाने आपल्याला दाखवते. आता बघा कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स आपण थोडासा ह्या ठिकाणी हे करण्याचा प्रयत्न करूया. सो मित्रांनो बघा, क्वार्टर ऑन क्वार्टर जर तुम्ही सेल्सचा विचार केला तर ह्या क्वार्टरमध्ये म्हणजे जून क्वार्टरपासून सप्टेंबर क्वार्टरपर्यंत स नेट प्रॉफिटमध्ये खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ते सुद्धा एक मोठं कारण होतं की ह्या तीन महिन्यांमध्ये स्टॉकच्या प्राईसमध्ये मित्रांनो खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे ऑलमोस्ट मित्रांनो जो काही प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी बारा कोटींनी ऑलमोस्ट सॉरी अकरा कोटींनी ह्या ठिकाणी प्रॉफिट त्यांचा काय झालेला आहे, मागील क्वार्टरपेक्षा ढासळलेला आहे. सो ही खूप मोठी घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर विचार केला मित्रांनो, इयर ऑन इयर कंपनीची सेल्स वाढते, ओके, जी की एक चांगली गोष्ट आहे आणि ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा इयर ऑन इयर वाढतोय. पण जर तुम्ही आत्ता पाहिलं तर ह्या वर्षी थोडासा मित्रांनो आत्ता एकच क्वार्टर राहिलेला आहे, हे जे काही फायनान्शियल इयर आहे ते संपायला, आणि एकशे सत्त्याऐंशी कोटींचा प्रॉफिट ऑपरेटिंग प्रॉफिट सध्या कंपनी दिसतोय. सो ह्या इयरमध्ये थोडेसे कंपनी लॉसेस बेअर करू शकते असं वाटतंय, म्हणजे लॉसेस म्हणण्यापेक्षा कमी प्रॉफिट ह्या ठिकाणी घेऊ शकते असं वाटतंय सध्या. ओके, आणि नेट प्रॉफिटचा विचार केला तर मित्रांनो इयर ऑन इयर नेट प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी कंटिन्युअसली ग्रो करताना आपल्याला दिसत आहे. आता बॅलन्स शीटचा जर मित्रांनो विचार केला तर सोळाशे कोटींचे रिझर्व्स, एकशे अठ्ठावीस कोटींची कर्ज कंपनीवरती आहेत आणि इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केला तर एकवीस कोटींची इन्व्हेस्टमेंट्स कंपनीकडे आहे. म्हणजे बघा मार्केट कॅपिटलायझेशन जितकं कंपनीचं आहे तेवढंच ऑलमोस्ट कंपनीकडे काय आहेत मित्रांनो रिझर्व्स आहेत, जी की एक चांगली गोष्ट आपल्याला दिसते. आता प्रमोटर होल्डिंगचा जर मित्रांनो विचार केला तर बावन्न पॉईंट बासष्ट टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. एफ I एसची होल्डिंग मित्रांनो एक पॉईंट एकोणपन्नास टक्के आहे. ओके, जी की फार जास्त कमी झालेलं. तुम्ही जर इयर ऑन इयर बेसिसवरती बघितलं तर दोन हजार तेवीसपासून प्रमोटरने दोन हजार तेवीस म्हणण्यापेक्षा दोन हजार एकवीसपासून प्रमोटरने आपली जी काही होल्डिंग आहे ती कमालीची ह्या ठिकाणी एफ I एसने आपली होल्डिंग घटवलेली आहे. डी आयच्या होल्डिंगचा विचार केला तर अर्थातच त्यांचीसुद्धा होल्डिंग ह्यामध्ये कमी झालेली आहे. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे की स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला घसरण पाहायला मिळते आहे. सो सध्याच्या लेवलवरती आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, जर ह्याचा आपण सेल्स ग्रोथ बघितला, सो सेल्स ग्रोथ बघा चौदा टक्क्यांचा आहे, ओके, दहा वर्षामध्ये, आणि प्रॉफिट ग्रोथ पंचेचाळीस टक्क्यांची आपल्याला दिसते. पाच वर्षामध्ये पाच टक्क्यांची सेल्स ग्रोथ आहे आणि अकरा टक्क्यांचा मायनस प्रॉफिट ग्रोथ आपल्याला दिसतोय आणि तीन वर्षामध्ये तीन टक्क्यांची सेल्स ग्रोथ आणि तेहतीस टक्क्यांचा मायनस प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणजे कंपनी कुठेतरी मित्रांनो जी काही प्रॉफिटेबिलिटी आहे ती वाढताना दिसत नाही किंवा जर ती कन्सिस्टंट राहिली असती तरीसुद्धा मित्रांनो एक चांगली गोष्ट होती, पण प्रॉफिटेबिलिटी कंपनीची कुठेतरी वाढताना दिसत नाही आणि सेल्स ग्रोथमध्ये सुद्धा जास्त काही वाढ नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या ठिकाणी काय दिसतंय आपल्याला, फार्मा सेक्टरमधली कंपनी असताना सुद्धा, एक चांगली कंपनी असताना सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ग्रोथ पाहायला मिळत नाही आहे. त्यामुळे होऊ शकतं की बराचसाच वेळ मित्रांनो ही कंपनी काय करू शकते, एका साईडवेज रेंजमध्ये चालू शकते. आता जर तुम्हाला हा स्टॉक खरेदी करायचा असेल तर मित्रांनो सध्याच्या लेवलवरती माझ्या मते खरेदी करण्यात काही पॉईंट नाही, कारण बघा सध्या कंपनीचे सेल्स काही वाढताना दिसत नाही आणि प्रॉफिटसुद्धा मित्रांनो काही वाढताना दिसत नाही आहे. जर तुम्हाला हा स्टॉक लॉंग टर्मसाठी खरेदी करायचा असेल तर डेफिनेटली खरेदी करू शकता, पण तुम्हाला बराचसाच वेळ ह्या ठिकाणी मित्रांनो वाट पाहावी लागू शकते, कारण स्टॉक गेल्या कित्येक दिवसांपासून एका साईडवेज रेंजमध्ये आहे. जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही चार्टवरती स्पष्ट बघू शकता एका साईडवेज रेंजमध्ये मित्रांनो स्टॉक काय करतोय, एका सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नमध्ये घुमताना आपल्याला दिसतोय. जोपर्यंत ह्या पॅटर्नचा मित्रांनो ब्रेकआउट होत नाही तोपर्यंत आपल्याला एक चांगली मोमेंटम अपसाईडला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. ज्या वेळेला मित्रांनो स्टॉक काय करेल ह्या ठिकाणी माझ्या मते पाचशे रुपयांचं लेवल क्रॉस करेल, पाचशे तीस रुपयांचं लेवल क्रॉस करेल, तेव्हाच मित्रांनो एक चांगली मोमेंटम आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकते. सो सध्याच्या लेवलवरती जर तुम्हाला हा स्टॉक बाय करायचा असेल सो मित्रांनो करू शकता. फंडामेंटल्स कंपनीचे ठीकठाक आहेत, पण ग्रोथ तुम्ही इतक्या लवकर ह्या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकत नाही. ग्रोथ व्हायला मित्रांनो खूप जास्त ह्या ठिकाणी काय लागू शकतो, वेळ लागू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much all of you.